नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BHARARI या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
एके दिवशी टोनी आणि मिन्नी एका मोठ्या झाडाच्या खाली भेटले. टोनीने मिन्नीला हसत विचारलं, "तू कोण आहेस?" मिन्नीने हळू आवाजात उत्तर दिलं, "मी मिन्नी, आणि तू?" "मी टोनी. चल, आपण मित्र होऊ," टोनी आनंदाने म्हणाला. ते दोघे लगेचच मित्र झाले. रोज सकाळी टोनी आणि मिन्नी एकत्र खेळायला जायचे. टोनीला चेंडूचा खेळ खूप आवडायचा, तर मिन्नीला झाडावर चढायची आवड होती. एके दिवशी टोनीने मिन्नीला चेंडू पकडायला शिकवलं आणि मिन्नीने टोनीला झाडावर चढायला शिकवलं. एकदा टोनी एका छोट्या ओढ्याच्या पाण्यात पडला. त्याला पोहता येत नव्हतं, म्हणून तो घाबरला. मिन्नीने पटकन एक लांब काडी ओढ्याच्या काठावरून त्याच्यापर्यंत पोचवली. टोनीने काडी पकडली आणि मिन्नीने त्याला बाहेर ओढलं. टोनीने मिन्नीचे आभार मानले. "तू खूप चांगली मैत्रीण आहेस मिन्नी." मिन्नी हसत म्हणाली, "मैत्रीत मदत करणं हेच खरं काम आहे." त्या दिवसापासून टोनी आणि मिन्नीची दोस्ती आणखी घट्ट झाली. त्यांनी एकमेकांना मदत करून खूप मजा केली आणि मग ते गावातल्या सगळ्या प्राण्यांसाठी आदर्श मित्र झाले. धन्यवाद.